शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आता आलो आहे सांगली जिल्ह्यातल्या तुंग या गावामध्ये आणि या तुंग गावातील प्रगतशील शेतकरी सचिन पाटील यांच्या झेंडूच्या प्लॉटमध्ये आलोय. खरं तर सचिन पाटील हे वेगवेगळ्या पिकामध्ये आपली कन्सल्टन्सी करतात. द्राक्षे असेल प्रामुख्याने त्यांचं आवडीचं आणि त्यांच्या अनुभवाचं पीक म्हणजे झेंडू पीक आहे. खरं तर झेंडू पीक जवळपास दहा ते बारा वर्षापासून हे झेंडूचे पीक आपल्या शेतामध्ये करतात. आणि आता जर तुम्ही बघितलं, मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे ते सहा एकरावरती त्यांनी प्राईम ऑरेंज Ardour Seeds प्राईम ऑरेंज या झेंडूची लागवड केली आहे. खरं तर आपण त्यांच्यासोबत संवाद साधत असताना त्यांना आपण खर्चाविषयी माहिती विचारली, रोगाविषयी माहिती विचारली आणि या व्हरायटीविषयी एकूण त्यांची माहिती, तर त्यांच्याकडून अतिशय महत्त्वाचं सांगण्यात येते की दहा वर्षाचा अनुभव झेंडूमध्ये असला शेतकरी सांगतोय की प्राईम ऑरेंजेस आपल्या शेतामध्ये लावलं पाहिजे. त्या पाठीमागचं कारण म्हणजे ह्याचा उंची वाढ फुटवा असेल. आता पाठीमाग तुम्ही बघू शकताय, पाठीमाग तोडणी चालू आहे बायांची आणि जवळपास चांगलं उत्पन्न यांना या ठिकाणी निघतंय. जेवढं तुम्ही झेंडू तोडचाल तेवढा पाठीमाग त्या ठिकाणी कळ्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. आणि आज सकाळीच खरं तर मोठा पाऊस या भागामध्ये झाला आहे, खाली पायामध्ये चिखल आहे आणि एवढं असून देखील या झेंडूमध्ये कुठे देखील झेंडू पडला नाही, झेंडूचं कोणतं नुकसान झालं नाही. पाऊस पडून आज हार्वेस्टिंग चालू आहे झेंडूची, म्हणजे झेंडूच्या त्या फुलामध्ये कोणतंही पाणी साचून राहिलं नाही, कारण लबरगत पाकळे कम्प्युटर साईज फुल आहे आणि दादरच्या मार्केटला हे फुल त्या ठिकाणी जाणार आहे. एकरी जवळपास या शेतकऱ्याचा एक लाख खर्च म्हणजे सरासरी चार साडेचार लाख रुपये खर्च या प्लॉटमध्ये केलाय. आणि उत्पन्न विचारलं तर एका एकरामध्ये चार लाख म्हणजे सहा इंच चोवीस लाखाचं उत्पन्न हा शेतकरी प्राईम ऑरेंज या झेंडूमधून घेणार आहे. रोगासाठी जर व्हरायटी विचारली तर रोगासाठी अतिशय दणकट व्हरायटी या ठिकाणी सांगितलंय. कमी खर्चामध्ये एवढं उत्पन्न या शेतकऱ्याला मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील झेंडूमधून चांगलं पैसे मिळवायचे असेल तर Ardour Seeds प्राईम ऑरेंज व्हरायटी आपल्या शेतामध्ये नक्की लावा. आणि तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे असेल Ardour Seeds इतर व्हरायटीविषयी तर खाली आमचा नंबर दिलाय, तिथं तुम्ही फोन लावा आणि तुमची माहिती जाणून घ्या. धन्यवाद.